जिमचं बदललेलं रूप. काळ बदलला, जिम बदलली, पिढ्या नव्या वाटेवर निघाली. अरे वा, चांगलं आहे की. पण लक्षात ठेवा, व्यायामापेक्षा पोज वाढल्या, आरशासमोर छाती फुगली, ट्रायपॉड कॅमेराने जागा व्यापल्या. चार युट्यूबरच्या व्हिडिओ बघून सर्व शिकले, चार युट्यूबरचे व्हिडिओ बघून सर्व शिकले, परंतु प्रोटीन, स्टेरॉइड शिवाय काहीच न समजले. बायसेप मोकळ्या स्किनला चिटकला, बायसेप मोकळ्या स्किनला चिटकला, आरशाने सुद्धा तोंड फिरवले. तोंडात च्विंगम, तोंडात च्विंगम, हालचाल भारी, जिम मध्ये देखील शोभाजी भारी. गर्लफ्रेंडला कोणी शिकवू नये म्हणून स्वतःच ट्रेनर झाले बिचार. महिलांच्या त्या रबरच्या पॅन्ट पोट आणि ॲस घट्ट धरून बसतात. श्वास जरी थोडा काळासाठी अडकतो तरी काही वेळापुरती पोट तरी कमी दिसते, काही वेळापुरते पोट तरी कमी दिसते. जुन्या जमान्यातील जिम कुठे आहेत? लाल लंगोट, गुरूंना नतमस्तक, शिस्त, मेहनत ती हरवली. गप्पा, पोज, दिखावा उरला. लंगोट गुरुजींची जागा जॉकी आणि युट्यूबने घेतली. खऱ्या फिटनेसला मात्र खरंच जागा राहिली का? खऱ्या फिटनेसला, खऱ्या गुरूंना खरंच जागा राहिली का? धन्यवाद.